तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी जो गणित विषय आहे त्याच्यामध्ये प्रकरण क्रमांक 13 आपण आजच्या व्हिडिओपासून सुरू करतोय, त्रिकोणांची एकरूपता. तर त्याच्यामध्ये पहिला सराव संच आहे 13.1. पुढील आकृत्यांमधील त्रिकोणांच्या प्रत्येक जोडीत सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहे. प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहे आणि शिरोबिंदूंच्या कोणत्या एकास एक संख्येनुसार ते एकरूप होतात ते आपल्याला लिहायचं आहे. आता इथे मी काही भाग तुम्हाला स्पष्टीकरणासाठी इथे लिहिणार आहे आणि तुम्ही उत्तरामध्ये कोणता भाग लिहायचा, जेवढा भाग उत्तरामध्ये लिहायचा तेवढा भाग मी सांगणार आहे, पण स्पष्टीकरणासाठी मी काही इथे लिहिणार आहे. सगळंच तुम्हाला काही लिहायची गरज नाही, कुठला भाग लिहायचा ते मी तुम्हाला सांगतो. तर पहिली आकृती बघा, याच्यामध्ये एकूण दोन त्रिकोण आहेत. तर याच्यामध्ये पहिला त्रिकोण जो आहे तो आहे XWZ, हा पहिला त्रिकोण आहे इकडचा. तसं इकडं YWZ हा दुसरा त्रिकोण, म्हणजे इकडचा पहिला आणि हा दुसरा. तर या दोन त्रिकोणांमध्ये म्हणजे त्याची नावं लिहूया आपण. त्रिकोण, जस्ट मिनिट, इकडचा घेऊया, इकडे त्रिकोण XWZ, इकडचा त्रिकोण घेतला पहिला व दुसरा त्रिकोण इकडचा. दुसरा त्रिकोण कुठला आहे? YWZ, YWZ. तर या दोन त्रिकोणांमध्ये कुठले कुठले भाग आपल्याला एकरूप दाखवले? तर XW ला एकरूप कोण आहे? इकडचा YW, ते इथे लिहूया XW एकरूप YW. तर ही बाजू एकरूप झाली. त्याच्यानंतर मधी हा मधला कोन इकडचा W, म्हणजे हा W आणि इकडचा पण एकरूप कोन आहे W. तुम्ही तीन अक्षरात पण लिहू शकता XWZ किंवा नुसतं W लिहा. तर असं लिहूया आपण XWZ एकरूप इकडचा कोन YWZ, किंवा थोडक्यात एका अक्षरात लिहा, W ला एकरूप W. तर सामायिक नाही आहे, तो त्या साईडचा आहे, हा ह्या साईडचा आहे. ओके, तर W झाला. आणि दोघांमध्ये ही जी WZ ही बाजू आहे ती दोघांमध्ये काय आहे? सामायिक आहे. म्हणजे इकडचा घेणार आपण WZ, तर इकडं पण कोण येणार? WZ. म्हणजे कसली बाजू? सामायिक बाजू. म्हणून हे दोन त्रिकोण बघा कुठल्या कुठल्या कसोटीनुसार, बाजू, त्याच्यानंतर कोन घेतलाय आपण, दोन्हींच्या मध्ये असणारा कोन आहे. पहिली बाजू ही इकडची, जस्ट मिनिट जरासा परत एकदा आपण बघूया. इथे ही बाजू, परत ही मधली बाजू आणि त्याच्या मधला हा कोन. त्यामुळे कुठली कसोटीनुसार एकरूप येणार? त्रिकोण XWZ एकरूप त्रिकोण YWZ, बाजू, त्याच्यामधला कोन आणि परत बाजू, या कसोटीनुसार.
तर ही कसोटी तिथे लिहायची. ओके, आणि चेक करू शकता तुम्ही. आता इकडे बघा, एकास एक संगतीला जर चेक करायचं असेल, इकडचा XW आहे तर इकडे कोण आहे? YW. बघा पहिले दोन XW YW. परत कोण W मध्ये आहे तसंच इथं कोण W मध्ये आहे. त्याच्यानंतर शेवटी WZ WZ सामायिक आहे दोघांमध्ये, शेवटचे दोन WZ, म्हणजे एकास एक संगती अगदी बरोबर आहे. तर कसं लिहायचं? एकास एक संगतीनुसार क्रमाने लिहा. इथं पहिला कोण आहे? X, तसं इथं पहिला कोण आहे? Y. तर X ला एकास एक संगतीनुसार Y. परत 2 नंबरला इथे W आहे, तसं इथं कोण आहे मध्ये? W, म्हणजे W ला W आणि शेवटचा Z ला Z, Z ला Z असा संगतीनुसार, सॉरी संगतीनुसार. ओके, तर तुम्ही उत्तरामध्ये कोणता भाग लिहिणं अपेक्षित आहे? तर एवढाच भाग लिहिणं तुम्ही अपेक्षित आहे. हे दोन त्रिकोण एकरूप आहेत आणि कुठल्या कसोटीनुसार? बाकोबा कसोटीनुसार हे एकरूप आहेत आणि एकास एक संगतीनुसार. एवढाच भाग इथे काय करणं अपेक्षित आहे इथून. ओके, हा जो मार्क केलाय एवढा भाग तुम्ही उत्तरामध्ये लिहा. हे जे दिलंय मी तुम्हाला ते स्पष्टीकरणासाठी दिलेलं आहे, कसं आलं ते. तर अशाच पद्धतीने मी प्रत्येक प्रश्नात तुम्हाला सांगणार आहे की कुठला महत्वाचा भाग आहे तो लिहावा लागेल आपल्याला उत्तरात. तर दुसऱ्या आकृतीमध्ये बघूयात. आता उदाहरण क्रमांक 2 मध्ये इथे दोन त्रिकोण आहेत. पहिला त्रिकोण आहे IJK, हा पहिला त्रिकोण आहे. ओके, त्याला हा पहिला आणि दुसरा IJL हा दुसरा त्रिकोण आहे. तर हे दोन त्रिकोण काय करायचे आहेत आपण याच्यामध्ये गृहीत धरायचे. तर सुरुवात करूया. पहिला त्रिकोण कुठला आहे? त्रिकोण IJK व त्रिकोण दुसरा त्रिकोण IJL मध्ये. तर इथे जर तुम्ही बघितलं तर हे चिन्ह आहे काटकोनाचं चिन्ह आहे, म्हणजे 90 अंशाचं. तर 90 अंश म्हणजे काटकोन त्रिकोण, आणि काटकोन त्रिकोण असेल तर आपण कर्णभुजा कसोटी वापरणार. त्यासाठी आपण असं लिहूया की हा जो कोन आहे IJK बरोबर IJL, तर दोन्ही पण किती अंश येणार आहेत? 90 अंश. म्हणजे ह्याच्यावरून काय कळालं आपल्याला की तो काटकोन त्रिकोण आहे. आता काटकोन त्रिकोण जर असेल तर याच्यामध्ये आपण काय करणार? कर्णभुजा कसोटी. मग कर्ण कसा ओळखायचा? तर 90 अंशाच्या समोरची जी बाजू आहे त्याला आपण काय म्हणतो? कर्ण म्हणतो. तर कर्ण एकरूप दाखवलेत बघा, म्हणजे इकडं IK ला एकरूप कोण दाखवलेला आहे? IL. ते पहिल्यांदा इथे घेऊया, IK एकरूप IL, म्हणजे ही बाजू एकरूप दाखवली, कर्ण झाला. थोडक्यात हे कर्ण आहेत दोन्ही, कर्ण एकरूप झाले. आणि दोघांमध्ये आता जर आपण बघितलं इथे तर IJ ही बाजू दोन्ही त्रिकोणांमध्ये काय आहे? सामायिक आहे. तर IJ एकरूप इथे लिहूया आपण असं, IJ एकरूप, सॉरी IJ एकरूप IJ. तर याला कारण काय? सामायिक बाजू.
तर सामायिक बाजू ही अशी लिहायची आणि ते झाल्यानंतर कर्णभुजा कसोटीनुसार दोन त्रिकोण काय झाले, एकरूप झाले. म्हणजे बघा, पहिल्या त्रिकोणाचं नाव लिहिलं आपण इथे, सॉरी जस्ट मिनिट, पहिला त्रिकोण आहे IJK, हा एकरूप आला कुठल्या त्रिकोणाला, IJL, एकरूपतेचं चिन्ह लिहिलं ते मध्ये कर्णभुजा कसोटीनुसार. कुठली कसोटी वापरली आपण, कर्णभुजा कसोटी वापरली. कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप. तुम्ही हवं तर क्रॉस चेक करू शकता कशा पद्धतीनं, तर IK ला एकरूप IL, तर पहिला आणि तिसरा IK ला एकरूप कोण आहे, IL. परत जे 90 अंश आहे, इकडे पण मध्ये जे 90 अंश आहे, आणि IJ पहिले दोन्ही बाजू IJ दोघांमध्ये सामायिक, म्हणजे एकास एक संगती आपली बरोबर आहे. म्हणजे इकडचा पहिला कोण घेणार, जर आय असेल इकडे तर इकडं पहिला कोण आहे, I, I ला आय आलंय, परत जे ला जे, दोन्ही पण 90 अंश, आणि शेवटचं के ला तिसरे, पहिला आणि तिसऱ्याला तिसरा, के ला के, सॉरी के ला एल आहे, के ला एल संगतीनुसार. आता तुम्ही परीक्षेमध्ये काय लिहायचं आहे, तर कुठल्या कसोटीनुसार एकरूप आहेत किंवा उत्तरामध्ये एवढंच लिहिणं अपेक्षित आहे, कुठल्या कसोटीनुसार दोन त्रिकोण एकरूप आहेत आणि एकास एक संगतीनुसार, एवढा भाग तुम्ही लिहिणं गरजेचं आहे, हा एवढा भाग. ओके, जसं मी आधीच्या उदाहरणामध्ये सांगितलं पहिल्या त्याच पद्धतीने एवढा भाग, हे फक्त मी तुम्हाला स्पष्टीकरणासाठी दिलं की कुठली कसोटी वापरली आहे. आता उदाहरण क्रमांक 3 मध्ये जर तुम्ही बघितलं तर 3 मध्ये इथे दोन त्रिकोण कोणते ते आधी आपण लिहूया. तर पहिला त्रिकोण कुठला दिलेला आहे बघा इथे, HGE हा पहिला त्रिकोण आहे, याला क्रमांक 1 दिला. ओके, आणि दुसरा त्रिकोण हा आहे इकडचा, म्हणजे EFG हा जो त्रिकोण आहे तो दुसरा आहे. तर हे दोन त्रिकोण आपल्याला घ्यायचे आहेत, ते सुरुवातीला घेऊया. म्हणजे त्रिकोण HGE व दुसरा त्रिकोण HGE लिहिलं तसं EFG मध्ये. तर आता बघा कुठल्या कुठल्या बाजू समान चिन्हाने एकरूप दिलेत, तर HG ला कोण दिलाय, EF, ते पहिल्यांदा लिहिलं मी इथं, HG एकरूप EF ही बाजू झाली. परत दुसरी एक बाजू दिली आहे म्हणजे कुठली, EH किंवा HE, हा इकडचा HE ला एकरूप कोण दिलेला आहे समान चिन्हानं, GF, HG, just minute, इथे लिहूया HE असं घ्या, HE, कारण हा HE आहे इथला, त्याला एकरूप इकडचा कोण आहे, FG.
HE ला एकरूप कोण आलेला? FG. तर हा एकरूप झाला. आता त्याच्यानंतर तिसरा, दोघांमध्ये सामायिक असणारी बाजू. दोघांमध्ये काय असली पाहिजे? सामायिक बाजू. तर ती कुठली आहे सामायिक बाजू दोघांमध्ये? तर बघा या दोन्ही त्रिकोणांमध्ये ही बाजू दोघांमध्ये पण आहे, EG. तर EG एकरूप EG, EG एकरूप EG. पहिले दोन आहेत ते तुम्हाला प्रश्नात दिलेत आणि ही कसली बाजू आहे? सामायिक बाजू. तर हे करण्यासाठी मी तुम्हाला हे सगळं लिहून देतो. EG ला EG एकरूप, दोघांमध्ये पण सामायिक आहे, म्हणजे तीन बाजूंच्या जोड्या काय झाल्या? एकरूप झाल्या. तर पहिला त्रिकोणाचं नाव बघा, त्रिकोण HGE एकरूप. एकरूप लिहिताना एकास एक संगतीचा विचार करा. HG ला कोण पाहिजे इकडं? EF हा पाहिजे किंवा FE असंही चालेल. HG परत त्याच्यानंतर इथे घेऊया असं आपण FE घेऊया, बघूया कुठला मॅच होतो ते FE, आणि मग इथे घेऊया आपण राहिलेला G. Okay, तर या दोन्हींच्या मध्ये जर आपण बघितलं तर आता सगळे सिक्वेन्स आधी मॅच होतात का बघा. आधी कसोटी लिहूया आपण, कुठल्या कसोटीनुसार आहेत? तिन्ही पण बाजू आहेत, बाजू बाजू आणि बाजू या कसोटीनुसार. फक्त आपण जे त्रिकोणांची एकरूपतेची नावं लिहिली ती एकाच एक संगतीनुसार आहेत का बघा. म्हणजे कसं चेक करायचं, तर इकडचा HG आहे, HG ला कोण आहे? EF इथे आहे. परत इकडे बघा GE आहे, जे शेवटचे दोन कोण आहेत GE, GE ला कोण आहे एकरूप? तर GEच पाहिजे, म्हणजे EG आहे इथे. आणि मग शेवटचा राहिलेला कोण HE हा मधला इथे, HE ला एकरूप कोण? FG. म्हणजे बघा तिन्ही बाजूला तिन्ही बाजूंच्या जोड्या काय आले त्याच क्रमानं बरोबर आलेले आहेत. तर म्हणजे एकाच एक संगतीनुसार आलेले आहेत. हे चेक करावं लागतं आपल्याला नावं लिहिताना, आणि म्हणून कुठल्या संगतीनुसार लिहायचं? एकाच एक संगतीनुसार. H ला कोण? F ही पहिली, परत G ला कोण येणार? E, ही दुसरी एकाच एक संगती, आणि शेवटी G ला E आणि शेवटचं E ला G संगतीनुसार, एकाच एक संगतीनुसार किंवा नुसतं संगतीनुसार लिहा, E ला G. हा, तर अशा पद्धतीने आपण काय करायचं क्रमाने, म्हणजे पहिला H आहे म्हणून इकडचा F, दुसरा G आहे म्हणून इकडचा दुसरा E, इकडचा तिसरा E आहे म्हणून हा H. तर हे सगळं तुम्ही काय करणार तर लिहिणं अपेक्षित आहे. आता उत्तरामध्ये तुम्ही केवढा भाग लिहायचा, तर तुम्ही हे एवढंच लिहायचं आहे उत्तरामध्ये. त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत, बाबा बा कसोटीनुसार, आणि एकाच एक संगती जी मी तुम्हाला सांगितलेली आहे ती या पद्धतीने आली पाहिजे. आता प्रश्न क्रमांक म्हणजे आकृती क्रमांक 4 मध्ये त्या दोन आकृती दिल्या, त्या वेगवेगळ्या दिल्यात. म्हणजे इकडे SMA आहे तर इकडे कोण आहे OTP हा त्रिकोण आहे. तर या दोन त्रिकोणामध्ये बघा S ला कोण आहे तर O, यांची चिन्ह समान आहेत. परत इथे M चं चिन्ह कुठलं समान आहे, M आणि P चं समान आहे, आणि दोघांच्या मधली बाजू ते इकडचं आणि ही बाजू, तर हे बाजू एकरूप दिलं, त्याच्यावरून आकृतीवरूनच लक्षात येतं. दोन त्रिकोणांची नावं लिहूया आपण. त्रिकोण SMA व दुसरा त्रिकोण काय, एस सारखाच कोण आहे, चिन्ह कुणाचं चिन्ह आहे, ओचं. त्यामुळे इकडे घेताना ओ एमचं आणि पीचं चिन्ह समान आहे, त्यामुळे OPT मध्ये काय काय एकरूप आहे ते आधी तुम्हाला स्पष्टीकरणासाठी देतो. काय लिहायचं आहे तेवढं मी सांगणार आहे तुम्हाला, फक्त उत्तर कसं आलं हे सांगण्यासाठी मी हे सगळं तुम्हाला देतो. इथे मी लिहिलं तरी चालेल ते. आता यस ला एकरूप कोण दिलाय सांगा, यस ला एकरूप कोण आहे, चिन्ह कोणाचं समान आहे, ओ. इथे लिहूया आपण यस ला एकरूप ओ, हा पहिला आला. त्याच्यानंतर इथे पुढे दुसरी जी बाजू एकरूप दिलेली आहे ती आपल्याला इथे बघितलं आपण तर एस एम ला एकरूप कोण आहे, OP. ते इथे लिहूया, एस एम बाजू एस एम एकरूप OP, ही झाली बाजू. त्याच्यानंतर एम ला एकरूप, इथला एम ला एकरूप कोण आहे, पी, म्हणजे कोन एम एकरूप कोन पी. तर थोडक्यात काय झालं सांगा, या कसोटी कुठली आहे ती लक्षात आली असेल. तर हे दोन त्रिकोण SMA एकरूप त्रिकोण OPT कुठल्या कसोटीनुसार आहेत तर ते सुद्धा लिहूया आपण. हा कुठली कुठली आहे बघा, इथं पहिल्यांदा काय दिलंय, कोन दिलंय, म्हणजे कोन, परत बाजू आहे ही बाजू आणि कोन, म्हणजे दोन कोन आणि त्याच्या मधली बाजू आहे बघा, इथे दोन कोन आणि त्यांच्या मध्ये असणारी ही बाजू, अशा पद्धतीने ही कसोटी आलेली आहे. म्हणजे कुठली कसोटी म्हणणार आपण त्याला, तर कोबाको कसोटीनुसार, कोबाको कसोटीनुसार एकरूप कसोटीचं नाव लिहायचं. आता एकास एक संगती म्हणजे काय, तर बघा कोन यस ला ओ आहे, म्हणजे पहिला इथं आपण यस लिहिलंय तसं ओ लिहिलंय, एम ला एकरूप पी आहे, त्यामुळे मध्ये एम पी, शेवटी ए आणि टी राहिलेले, त्यामुळे एकास एक संगती कशी लिहायची, यस ला ओ, पहिल्याला पहिला यस ला ओ, एम ला पी, मधल्याला मधला पी आणि शेवटी असणारा ए ला टी संगतीनुसार, याला म्हणायचं एकास एक संगतीनुसार. हे चौथं आपलं झालेलं आहे. कुठला भाग लिहिणार तुम्ही आता, जसं मी आधीच्या उदाहरणांमध्ये सांगितलं तसं पहिल्यांदा एवढाच भाग लिहायचा आहे तुम्ही. वरचं जे दिलंय कसोटीसाठी एकरूप कोन दोन त्रिकोण आहेत ते कुठली कसोटी आणि एकास एक संगतीनुसार, एवढा भाग तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. तर आता उदाहरण क्रमांक 5 बघूया. उदाहरण क्रमांक 5 मध्ये आपल्याला दोन त्रिकोण दिलेले आहेत, MTN व त्रिकोण MTN हा पहिला त्रिकोण झाला इकडचा हा, आणि दुसरा त्रिकोण आहे STN, sorry STN, इथे लिहूया STN हा. हे दोन त्रिकोण दिलेले आहेत आपल्याला. आता या दोन त्रिकोणांमध्ये पहिलं बघा MT ला एकरूप कोण दिलेला आहे, बाजू MT ला एकरूप TS हे तिथं दिलेलं आहे. मी इथं असं लिहूया, MT ला एकरूप दिलेला आहे किंवा बाजू असं पण लिहू शकता तुम्ही. MT ला एकरूप TS दिलेला आहे. हे पहिलं झालं. त्याच्यानंतर इकडचा कोन म्हणजे कुठला, तर हा पहिल्या त्रिकोणामध्ये MTN हा कोन इथे, ओके, त्याला एकरूप कोन दिलेला आहे इकडचा T. तर कोन MTN, just minute, कोन MTN एकरूप कोन NTS किंवा STN. थोडक्यात तो तीन अक्षरात नाव लिहिलं. कुठले कुठले कोण आहेत ते, कोण कुठले एकरूप दिलेले आहेत, तर इकडचा हा जो आहे तो T आणि इकडचा पण T, हे दोन दिलेले आहेत एकरूप, आणि हे एक दिले तिथे एकरूप. म्हणजे कुठला कोन MNT. पहिल्यांदा लिहूया कोन MNT एकरूप कोन SNT. तर हे सगळं आपल्याला दिलेलं आहे अशा प्रकारे एकरूप. परत एकदा आपण जरा म्हणजे हे करूया काय काय आलं ते आपलं. जस्ट मिनिट. इथे बघा, इथे आपल्याला बाजूला एकरूप बाजू दिले, परत ती बाजू सोडून कोनला एकरूप कोन दिलाय. आता म्हणजे इकडच्या कोणाला हा कोन एकरूप, इकडच्या कोणाला हा कोन एकरूप असं दिलेलं आहे आपल्याला. आता हे दिल्यानंतर कुठल्या कसोटीनुसार, आता तुम्हाला चुकून असं वाटेल की ही कुठली कसोटी आहे, को बा को कसोटी, तर तसं नाहीये. कारण का को बा को कसोटीला काय पाहिजे, तर कोन त्याच्या मधली बाजू आणि मग कोन असं पाहिजे. पण आता आपण इथं कसं घेतलंय, तर हे घेतलेलं आहे दिलेल्या प्रमाणात. तर ही सुद्धा चालू शकते, दोघांमध्ये सामायिक आहे बाजू, ती त्याही ह्याच्यानुसार येईल ते. पण सध्या आपण काय घेतलंय सांगा इथे, तर दोन त्रिकोण, पहिला त्रिकोण आणि हा एकरूप आहेत. तर त्रिकोण MTN एकरूप आहे दुसऱ्या त्रिकोणाला, कुठल्या त्रिकोणाला एकरूप आहे MTN, तर STN. Okay, तर कसोटीचं नाव लिहूया, कुठल्या कसोटीनुसार, को को कोन कोन आणि बाजू, किंवा तुम्ही काय लिहू शकता, बा को को कसोटीनुसार. कसोटीनुसार. तर फक्त आता आपण लिहिलेलं बरोबर आहे की नाही ते चेक करू शकता तुम्ही. आता बघा इकडे MT आहे तर इकडे कोण पाहिजे, TS किंवा ST. तर MT आणि इकडे कोण आहे ST. T ला एकरूप कोण आहे T, त्यामुळे मध्ये दोन्ही T पाहिजेत, आणि N ला एकरूप कोण आहे N, त्यामुळे शेवटी दोघं काय पाहिजेत, N पाहिजेत. तर आपली एकास एक संगती बरोबर आहे, फक्त ती आता लिहूया. तर कशी लिहिणार ती, M ला पहिल्याला पहिला घ्या, म्हणजे M ला S, okay, M ला S, परत T ला T आणि N ला N, संगतीनुसार, संगतीनुसार. आता हे सगळं मी तुम्हाला स्पष्टीकरणासाठी दिलं. तुम्ही काय करायचं आहे, ते एवढाच भाग लिहायचा आहे, म्हणजे हे तुम्हाला का आलं ते करण्यासाठी मी सगळं लिहून दिलं. तर तुम्ही परीक्षेमध्ये कुठला भाग लिहिणं गरजेचं आहे, तर हा एक लिहिणे गरजेचं आहे. एकरूप आहेत कुठल्या कसोटीनुसार, कुठली कोकोबा किंवा बा कोको कसोटीनुसार आणि कुठल्या संगतीनुसार.
एवढी दोन उत्तरं तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. तर इथे पाचही त्यातल्या आकृत्या आहेत त्या मी तुम्हाला समजावून सांगितलेल्या आहेत, स्पष्टीकरणासहित दिलेल्या आहेत, कुठला भाग लिहायचा तेही सांगितलेलं आहे. तर हा सराव संच इथे होतोय. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा जो आहे सराव संच तो बघूया.